सप्रेम भेट देण्यात येत आहे. ती सर आपल्या सर्वांची पूर्व परवानगी घेऊन त्यांना पुढच्या एका कार्यक्रमाला जायचं होतं आणि त्यांना आपण सगळेजण त्याच्याकरता उपस्थित होतात. आणि आता आपण कार्यक्रमाच्या कूच करू लागली आणि म्हणून पुण्यात त्याची पहिली शाखा तुझी माहिती आणि प्रास्ताविक करण्याकरता.
साली एकोणसत्तर साली या बँकेच्या स्थापनेची सुरुवात झाली. मा दादाजी हस्तीमलजी जैन दोंडाईच्यातील एका लोकल कॉपरेटिव्ह बँकेत गेले. त्या त्यावेळी हुंडी रसीदचं काम होतं. त्यांनी रसीद मॅनेजरकडे दिली आणि हुंडी रसीद लिमिटची मागणी केली, जी पूर्वीपासून त्यांची लिमिट चालू होती. तर मॅनेजर त्यांना म्हटलं की बाबा तुम्ही चेअरमन साहेबांना भेटा, म्हणजे तुमचं काम होईल. तर थोडासा त्यांचा वादविवाद झाला किंवा चेअरमन साहेबांना कशाला भेटायचं, आणि त्यामुळे आज बँकेचं महत्त्व नाही आहे, पण त्या काळात गावात.
आहेत ते काही वर्षांपूर्वीपासून आलेले आहेत. हस्ती बँकेचं जे कॉ सी बी एस, त्याला कोअर बँकिंग सोल्युशन म्हणतात, ती टेक्नॉलॉजी आल्यानंतर त्याची जी डिझास्टर रिकव्हरी साईट आहे त्याच्यासाठी ते आमच्या बँकेशी जोडले गेलेले आहेत. त्यावेळेस.
रिझर्व्ह बँक आणि सहकारी खाते या दोघांच्या नियमाचं पालन करून समाजाची बँकिंगद्वारे सेवा करणं हे सोपी गोष्ट राहिलेली नाही. अशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये म्हणजे आत्ता सांगितलं तालुकासुद्धा नसलेल्या दोंडाईच्या गावातून खानदेशात किंवा आणि उत्तर महाराष्ट्रात एक आघाडीची नागरी सहकारी बँक होणं आणि त्यातून पुण्यासारख्या शहरी.
धुळे जिल्ह्याच्या हद्दीवर असलेल्या दोंडाईच्या तालुक्यामध्ये आता योग्य पद्धतीनं सांगितलं की दोंडाईचा हे ना तालुका आहे ना जिल्ह्याचं ठिकाण आहे, अशा ठिकाणी बँक सुरू केली हेच विशेष. आणि बँक सुरू करण्यामागचं कारण पण त्यांनी सांगितलं की बँक काढूनच दाखवा, आणि त्यांनी बँक काढूनच दाखवले नव्हे तर ते दोंडाईच्यापासून आता पुण्यापर्यंत घेऊन आलेले आहेत. पहिल्यांदा या बँकेच्या सर्व संचालकांचं, तिथल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि बँकेच्या सर्व सी ओ आणि त्यांच्या अधिकाऱ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की महाराष्ट्रामधल्या ज्या काही चांगल्या बँका ज्यांच्याकडे आम्ही पाहतो आकडेवारीच्या आधारावर, तर त्याच्यामध्ये ही एक महाराष्ट्रामधल्या चांगल्या बँकांच्या पैकी एक टॉपची बँक आहे असं सहकार आयुक्त म्हणून प्रमाणपत्र देण्यासाठी मला काही कमीपणाचं वाटत नाही.
सर तुम्ही वाचा. सोडू सर का? सर एक मिनिट. सर एक minute sir sir photo sir sir please thank you. नवा आहे ना.
नहीं है वो नहीं है.
जास्ती यार.
हेमंत.